कुरकुरीत भजी, कॉर्न भजी, एकदम गोडसर, म्हणजे कणसाचा गोडसर स्वाद येतोय, मिरचीचा तिखट, कांद्याचा एक स्वाद येतोय. एक नंबर भजी, तुम्ही पण अशी करून बघा. दाजींच्या कोल्हापुरी भाषेत टॉपचा विषय, विषय हार्ड. हे बघा कुरकुरीत, हे बघा कसे मक्याचे दाणे दिसतात बघा. तुम्ही पण अशीच करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. नमस्कार, मी अभिषेक श्रीकांत Gazane. आज मी तुम्हाला कणसाची भजी बनवून दाखवणार आहे, म्हणजे कणसाच्या दाण्याची. आता कसं बाजारात सीझन चालू आहे, कणसं भरपूर प्रमाणात असतात, पण आपण काय करतो, कणसात मीठ टाकतो आणि ते पाण्यात टाकून शिजवून खातो. किंवा अजून एक प्रकार कसा, कणसं आपण भाजतो, त्याला मीठ मसाला लावतो, लिंबू पिळतो, एक नंबर चव लागते ती पण. पण आज मी तुम्हाला एक नवीन प्रकार करून दाखवणार आहे, कणसाच्या दाण्यांची भजी. एक नंबर प्रकार आहे. आता मी तुम्हाला साहित्य सांगतो. हे बघा, मी ही कणसं घेतलीत आहे. आपल्या घरात किती माणसं आहे त्या अंदाजानुसार कणसं घ्यायची. कोथिंबीर, दोन कांदे घेतलेत आहेत, बेसन, इकडे लाल मसाला, घरगुती लाल मसाला, मिरची बारीक कापून घेतली आहे, हळद, तेल, मीठ, पाणी, एवढं साहित्य आहे. आता मी कणसं कापून घेतो, दाखवतो तुम्हाला कशी कापायची ते. असं घ्यायचं, दोन भाग करायचे, म्हणजे कापायला पण बरं आपल्याला. म्हणजे कापताना कसं कापायचं, आता हा अख्खा दाणा तो आपल्या त्या ह्याला लागलेला आहे कणसाला, दोन भाग झाले पाहिजे. म्हणजे हे बघा, एक पहिला अर्गत वरच्या वरती मारायचा आणि दुसरा जरा जोरात मारायचा. म्हणजे हे बघा पूर्ण कट होतो. म्हणजे कसं, हे बघा चांगला हे दोन भाग होतात एका एका दाण्याचे. असं तुम्ही कापून घ्या. पहिला अलगद मारायचा, दुसरा जरा जोरात मारायचा. हे बघा असं तुम्ही कापून घ्या. सगळी कणसं असे मी कापून घेतो. कणीस कापून झालेला आहे. आता आपण कांदा कापून घेऊया. कांदा आपल्याला तुम्हाला माहिती आहे मी कसा कापतो ते. कांदा आपल्याला उभा पातळ कापून घ्यायचा आहे. जसा मी कांदा भजीला कापलाय ना तसाच. कांदा आपला कापून झालाय. आता मी पटकन कोथिंबीर पण कापून घेतो. कोथिंबीर तर तुम्हाला माहिती आहे, देठाची बाजू एकदम बारीक आणि पानाची बाजू जरा जाडसर कापायची.
कोथिंबीर पण कापून झाली आहे. आता या भांड्यामध्ये आपल्याला सगळे हे दाणे काढून घ्यायचे आहे, ते मी काढून घेतो. आता आपल्याला याच्यात कांदा टाकायचा आहे. कांदा कसा मी उभाच कापलाय ना, म्हणून जरा असा हा जरा चुरून टाकायचा. म्हणजे कसं, हे बघा, हे सगळे असे वेगवेगळे होतील, हे बघा, म्हणून कांदा चुरून टाकायचा. आता आपल्याला ह्याच्यात लाल मसाला, हळद, बारीक चिरलेली मिरची आणि चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे अलगद हातान सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. मक्याच्या दाण्याला, कांद्याला सगळे असे मसाले लागतील. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडं बेसन टाकून घट्टसर असं मिश्रण तयार करून घ्यायचंय. घट्टसर का, जर पातळ झालं आणि आप-, आपण जर ती भजी सोडायला गेलो तर कसं सगळं पसरलं नाही पाहिजे, म्हणून घट्टसर असं मिश्रण तयार करून घेऊया. थोडं पाणी टाकून हे सगळं मिश्रण आपल्याला चिकट करून घ्यायचं. म्हणजे सगळ्या मक्याच्या दाण्याला आपलं बेसन लागलं पाहिजे, बेसन मसाले लागले पाहिजे. जरा बेसन कमी वाटते तर बेसन पण टाकायचं. थोडंसं मी बेसन टाकलंय. म्हणजे हे बघा, असं वळलं ना मागे की हे बघा, असा सोडल्यावर असा हे बघा, असा गट्टाच्या गट्टा पडतोय, पसरत नाही अजिबात. आपलं तेल तापलेलं आहे, हात पण चांगले धुवून घ्यायचे आणि मस्तपैकी भजी सोडायला घ्यायची. म्हणजे कशी भजी हाताला चिकटत पण नाही. बारीक बारीक आपल्याला आता भजी सोडायला घ्यायची बघा, म्हणजे भाजेल पण चांगली. सगळी अशी मोकळी करून, जास्त हलवायची नाही आहे, तुम्हाला माहिती आहे मी कायम सांगतो. वरती खालती करून चांगली अशी दोन्ही बाजून भाजून घ्यायची. आपली भजी तयार आहे, गरमागरम कणसाची भजी खाण्यासाठी तयार. तर काढूया आपण. गरमागरम कॉर्न भजी खाण्यासाठी तयार, कणसाची भजी.
हा आपला दुसरा घाणा पण तयार आहे, काढून घेऊया. कुरकुरीत भजी, कॉर्न भजी. हा जो चुरा पडतो ना तो काढून घ्यायचा. तो जर काढलात नाही तर तेल काळं पडणार. एकदम गोडसर, म्हणजे कणसाचा गोडसर स्वाद येतोय, मिरचीचा तिखट, कांद्याचा एक स्वाद येतोय. एक नंबर भजी, तुम्ही पण अशी करून बघा. दाजींच्या कोल्हापुरी भाषेत टॉपचा विषय, विषय हार्ड. हे बघा कुरकुरीत, हे बघा कसे मक्याचे दाणे दिसतात बघा. तुम्ही पण अशीच करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसा वाटला आजचा व्हिडिओ, मला कमेंट करून सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन नक्की क्लिक करा. बाहेर मस्त की पाऊस पडतोय आणि कणसाची भजी गरमागरम या खायला.